नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माझं लातूर परिवाराच्या मोफत पंढरपूर वारीला याही वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण व शहरी भागातील तीनशे एक्कावन्न वारकरी सात ट्रॅव्हल्सने पंढरपूरकडे रवाना. मोफत पंढरपूर वारी उपक्रमाचे पाचवे वर्ष. आषाढी एकादशीनिमित्त माझं लातूर परिवाराने हाती घेतलेल्या मोफत पंढरपूर वारी उपक्रमांतर्गत रुद्राक्ष ट्रॅव्हल्स आणि राधिका ट्रॅव्हल्स यांच्या सहकार्याने ग्रामीण व शहरी भागातील तीनशे एक्कावन्न भाविक वारकऱ्यांना सात ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून वारी घडवून आणण्यात आली. सकाळी सात वाजता शहरातील यशवंतराव चव्हाण संकुल येथून विठ्ठलाच्या दर्शनासाठी तीनशे एक्कावन्न वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. या प्रसंगी लातूर मनपा उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांच्या हस्ते वाहनाची पूजा करून वारकऱ्यांना रवाना करण्यात आले. मोफत पंढरपूर वारी या उपक्रमात प्रामुख्याने भुईसमुद्रा, जवळा, गादवड, तांदुळजा, रांजणी, धारगाव, शिराढोण, चौसाळा या ग्रामीण भागातील आणि शहरातील भाविक वारकऱ्यांचा समावेश होता. प्रवासादरम्यान सर्व भाविकांच्या फराळाची उत्तम सोय देखील अगदी मोफत करण्यात आली होती. या धार्मिक उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी माझं लातूर परिवाराचे सतीश तांदळे, रुद्राक्ष ट्रॅव्हल्सचे सोमनाथ मेदगे, राधिका ट्रॅव्हल्सचे शिवप्रसाद तोष्णीवाल, डॉक्टर जुगल किशोर तोष्णीवाल, केशव घंटे, उमेश कांबळे, संतोष शिंदे, दत्ताराम कराड, उत्तम लोंढे, प्रितेश भंडारी यांनी परिश्रम घेतले. कोरोना काळात पडलेल्या खंडानंतर माझं लातूर परिवाराने दोन हजार बावीस साली हा उपक्रम पहिल्यांदा राबविला. त्यावेळी तब्बल तेराशे वारकरी, अठ्ठावीस ट्रॅव्हल्स, तीन रुग्णवाहिका आणि बत्तीस स्वयंसेवक यांच्यासह ऐतिहासिक मोफत वारी केली होती. सन दोन हजार तेवीस साली तीन ट्रॅव्हल्स आणि एकशे एक्कावन्न वारकरी, सन दोन हजार चोवीस साली पाच ट्रॅव्हल्स, दोनशे एक्कावन्न ग्रामीण भागातील भाविक वारकऱ्यांना मोफत वारी घडवून आणली होती. Ratnapur news, Latur.